नमस्कार सर्वांना, मी रेश्मा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नुकतीच संक्रांत येऊन गेलेली आहे आणि त्याचे सुगड प्रत्येकाच्या घरात असणार आहेत. तर ते सुगड टाकून न देता आपण त्याच्यापासून छान असं एक शोभिवंत वस्तू बनवतोय. तर या ठिकाणी हे सुगड घेतले आणि प्रायमर म्हणून सुरुवातीला मी पूर्ण पॉटला काय करणार आहे तर चुना ला लावणार आहे. तुमच्याकडे दुसरं काय प्रायमर असेल तर तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे त्या चुन्यामध्ये थोडं पाणी घातले आणि ते पूर्ण आपण असं लावून घेणार आहोत, कारण रंग व्यवस्थित बसला पाहिजे. जो काही आपण कलर नंतर पॉटला लावणार आहोत तर तो कलर व्यवस्थित बसला पाहिजे. तर या ठिकाणी पूर्ण मी हा चुना लावून घेतला आणि पॉट छान सुकलेला आहे. सुकल्यानंतर मग आपण आपल्या आवडीनुसार कलर वापरणार आहोत. तर कॅमलचे कलर या ठिकाणी मी यूज करते. माझ्याकडे जे घरामध्ये अवेलेबल होते तर तेच कलर मी या ठिकाणी वापरणार आहे. तर रेड कलर इथं मी घेतलेला आहे आणि तो पूर्ण या पॉटला या पद्धतीनं लावून घेते आणि तो छान आपल्याला व्यवस्थित कलर सुकू द्यायचा आहे. तर या पद्धतीनं हळूवार म्हणजे इकडं इकडं एकच दिशा ठेवायची, म्हणजे त्याच्यावरती तसे वन वगैरे उमटणार नाहीत, त्याच्या असे मार्क वगैरे येणार नाहीत. तर त्यासाठी एकसारखा कलर बसावा म्हणून एक एक डायरेक्शनच ठेवायची. आणि या ठिकाणी आपला सगळा पॉटला माझा कलर देऊन झालेला आहे. आणि हा पॉट सजवण्यासाठी मी काय केलेलं आहे तर एक लेस आणि ज्या आपल्या मिरर असतात काचा तर त्या घेतलेल्या आहेत या ठिकाणी. आणि ही लेस मी काय करणार आहे तर त्याच्या अशा वरच्या बाजूला ही चिकटवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने ही लेस मी चिकटवून घेतलेली आहे. आता आपण काय करतोय तर आपण जे काय आरसे घेतलेले आहेत काचा तर त्या आपण या ठिकाणी लावून घेणार आहोत या पद्धतीने. म्हणजे इथं तुम्ही हवं तसं डिझाईन बनवू शकता. मी फक्त राऊंड असं त्याला केलेलं आहे, म्हणजे मध्ये एक गोल आरसा लावून मग साईडनं काय केलेलं आहे तर त्याला आरसे लावलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे आरसे मिळतात, म्हणजे त्रिकोणी, चौकोनी, तर ते त्यानुसार तुम्ही काय करू शकता इथं ते आरसे वापरू शकता. आणि या पद्धतीनं पूर्ण ह्याला मी काय करते तर हे या म्हणजे हे आरसे लावून घेते की जेणेकरून छान असं एका हे बनवून तयार होईल. तर या ठिकाणी पॉट माझा पूर्ण बनवून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर असं सगळीकडं मी हे पॉट लावून घेतलं आहे. आणि जो पांढरा कलर असतो तर त्या व्हाईट कलरनं एक टूथपिक घेऊन मी काय केलेलं आहे असे टिपके दिलेले आहेत. मी अगोदरच दिले, ते व्हिडिओ काढायचा राहून गेलेला होता माझ्याकडून. तर या पद्धतीनं हा पूर्ण असा पॉट तयार करून झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा हे सुगड टाकून न देता असं घरामध्ये छान डेकोरेशनसाठी ही हा पॉट तयार करू शकता. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी पुढील हे असेच आपण पॉट पाहणार आहोत. धन्यवाद.